हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सुंदर असा डेली यूजचा मेकअप दाखवणार आहे, जो उन्हाळ्यामध्ये तुम्ही रोज करू शकतात. एकदम सकाळपासून संध्याकाळपर्यंत टिकून राहतो. तर बघा, मी टोनर घेऊन आलेली आहे. आपल्याला टोनर लावून घ्यायचा आहे. टोनर लावल्यामुळे जे आपले ओपन पोर्स असतात ते मिनिमाइज होतात. उन्हाळ्यामध्ये आपला ऑइल येत असतं आणि रोज आपल्याला मेकअप करायचा असतो, तर त्यामुळे तुम्ही एकदम सिंपल असा मेकअप मी दाखवत आहे. आपल्याला पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर घ्यायचं आहे, जेल मॉइश्चरायझर आहे, तेही आपल्याला छान हलक्या हाताने मसाज करून लावून घ्यायचं आहे. असा जर उन्हाळ्यामध्ये आपण डेलीला मेकअप केला तर तो खूप संध्याकाळपर्यंत टिकून राहतो आणि आपल्याला जे चेहऱ्यावर ऑइल येते ते ऑइल येणं कमी होतं, पिंपल्स येणं कमी होतं आणि तुमच्या लुकही चांगला वाटतो. क्रीम घेतली आहे, थोडंसं आपल्याला क्रीम घ्यायची आहे. डेली मेकअप करायचा आहे तर तो आपल्याला मेकअप जो आहे तो एकदम नॅचरल झाला पाहिजे. स्विस ब्युटीचा ल्युमिनेट बेस आहे, हा जर बेस तुम्ही लावला तर चेहरा खूप शायनिंग देतो, शाईन करतो आणि छानही वाटतो. हे दोघं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला छान असं स्किनवर स्प्रेड करून घ्यायचं आहे. लावून घेतलेला आहे. आता मी HD powder घेत आहे. इनसाइडचा पावडर आहे, खूप छान असा हा पावडर आहे, तो आपण लावून घेणार आहोत. पावडर आपल्याला एकदम हलक्या हाताने असं लावून घ्यायचं आहे. गळ्याला पण आपण पावडर लावून घेणार आहोत. सकाळी खूप घाई असते, अशा वेळेस आपल्याला हा एकदम झटपट होणारा असा हा मेकअप आहे. एकदम बघा किती सुंदर असा नॅचरल असा आपला लुक आलेला आहे. काजळ पेन्सिल लावून घेणार आहोत. कलर सेन्सची काजळ पेन्सिल आहे. पिंक शेड घेतलेला आहे. ॲवॉनची लिपस्टिक आहे. एकदम सुंदर असा हा मी एकदम लाईट असा नॅचरल मेकअप केला आहे. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही नक्की असा मेकअप करू शकतात. हा मेकअप तुम्ही हाऊसवाईफ असाल तर करू शकतात किंवा तुम्ही हा ऑफिस वेअर किंवा तुम्ही टीचर असाल तर नक्की असा नॅचरल मेकअप करू शकतात. खूपच सुंदर वाटतो. एकदम फटक्यात 2 मिनिटात होणारा मेकअप आहे.